मी तर काय अंडा करी खात नाही, पण मागे नवरात्रीमध्ये काय मटण चिकन काय खाल्लेलं नाही, तर ह्यांची फरमाईश होती की मस्त असं अंडा करी तरी कराच. तर मग म्हटलं करावी ती आणि रेसिपी शेअर करावी तुमच्यासोबत. तर येथे मसाला करण्यासाठी मी कांदा घेतला आहे एक अख्खा आणि त्याचं पूर्ण सालपट काढून घेतलं. आणि जर कांदा चांगला असेल, मधून काळं नसेल तर तुम्ही एक सालपटासकट तो भाजू शकता. आणि एक टोमॅटो घेतले, चांगला आलटून पालटून चमच्याच्या साहाय्याने किंवा चिमट्याच्या साहाय्याने पूर्ण काळपट होऊपर्यंत असं भाजायचं, मस्त लागतं. आणि नंतरून मी एक पॅन घेऊन त्यामध्ये कांदा चांगला बारीक करून, कांदा, खोबरं, परत टोमॅटो चांगलं बारीक करून तेल टाकून चांगलं परतून घेणार आहे. तुम्ही म्हणत असाल की ही दोन दोन पद्धतीने का भाजते, जर तुम्ही या पद्धतीने भाजी बनवून बघाल, कुठलीही नॉनव्हेजची असो व्हेज असो, जी आपण रस्सा भाजी मसाल्याची करतो या पद्धतीने कराल तर आपण अगदी चुलीवरती जसा स्वयंपाक करतो तशीच टेस्ट येते. आणि ह्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या टाकल्यात आणि चांगलं परतून घेणार आहे. आणि चांगलं परतत आलं की त्यामध्ये तीळ टाकायचं. तीळ ही ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तरीही चालते. मस्त असं परतून घ्यायचं आहे. आणि ह्या प्रकारे तुम्ही करून बघा, भाजी नॉनव्हेजची करा किंवा वांग्याचा रस्सा भाजी जी करतो तर ती करा, एकच नंबर भाज्या होतात. आता हा मसाला मस्त थंड झाला की मी मिक्सरमधनं वाटून घेणार आहे. एकदम बारीक असा वाटून घेतला आहे. आता इथे फोडणीसाठी मस्त तेल घेतले दोन चमचा आणि तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये कांदा टाकायचा आणि कांदा चांगला परतत आला की त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आणि मस्त परतून घ्यायचं आहे. आणि आपण जो मसाला वाटून घेतला आहे तो टाकायचा आणि चांगलं एकजीव होईपर्यंत पूर्ण परतत राहायचं आहे. आणि एका साईडला जो मी जेव्हा फोडणी देत होती तर त्या टायमालाच पाणी गरम करायला ठेवलेलं, कारण आपण जेव्हा आपण ग्रेव्हीच्या भाज्या बनवतो तर त्या टायमाला जेव्हा आपण गरम पाणी टाकतो तर भाजीला मस्त असं तर्री येते गरम पाण्याने. तर इथे बघू शकता मस्त असं परतल्या गेला मसाला. आता त्यामध्ये हळद, लाल तिखट, काळं तिखट टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर काळं तिखट नसेल तर तुम्ही कुठलाही मसाला टाका, गरम मसाला किंवा एव्हरेस्ट मटन मसाला, कुठलाही मटन. आणि आपल्या क्वांटिटीनुसार त्यामध्ये मी पाणी टाकलं आहे. आणि म नंतरून जे आपण अंडे आहेत तर त्याला मस्त काप करायचं आहे आणि मस्त ग्रेव्हीमध्ये टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं तर्री सुटली आहे आणि एकच नंबर झालेली भाजी. तर तुम्ही पण अशा प्रकारे करून बघा आणि तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा, चला बाय.